नमस्कार, मी स्वाती ज्योतिष कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आता मगाशी जसं आपण बिझनेस हा विषय बघितला, त्याचप्रमाणे एज्युकेशन किंवा नोकरीमध्ये सुद्धा विचारणारे बरेच जण असतात या ठिकाणी की आणि त्या ठिकाणी बरे प्रॉब्लेम येणारे असे असतात की जसं की एज्युकेशन तर ठीक आहे की चला दहावी बारावीचे पोरं आहेत, त्यांचं पुढचं करिअर कसं आहे किंवा कोणती साईड घेतली पाहिजे हा एक विषय असतो की जेणेकरून त्यातून आपण एक करेक्ट गायडन्स देऊ शकतो. ते त्यांचं जे पुढचं करिअर आहे, जॉब आहे किंवा बिझनेस आहे, जे काय असेल ते, तर ते योग्य ठिकाणी इन्व्हॉल्वमेंट झाली पाहिजे त्या गोष्टींची. तर म्हणून आपण या गोष्टी बघितल्या जातात. कारण बऱ्याचदा आपण बघतो एखादा व्यक्ती असो इंजिनिअरिंग साईडला असतो, परंतु इंजिनियर झाल्यानंतर तो वेगळ्याच फील्डमध्ये गेलेला असतो. तर हे असेच अनेक उदाहरणं आपण बघतो. जसं एखादा डॉक्टर असतो तर तो डॉक्टरकी करतो आणि एज्युकेशन घेतो म्हणजे, आणि त्यानंतर तो वेगळ्याच फील्डमध्ये चालला जातो. तर अशा पद्धतीचे हे फील्ड चेंज होतात. म्हणजेच काय असतं त्यांचं की त्या पत्रिकेमध्ये ते योग नसतात त्यांचे, की ते त्यांचं एज्युकेशन आणि जे करिअर आहे ते मॅच होत नाही या ठिकाणी. हे या पद्धतीने काही ना काहीतरी म्हणजे इश्यू असतात त्या ठिकाणी. तर त्यामुळे हे प्रॉब्लेम्स येताना आपल्याला दिसतात. जसं आपण क नोकरीच्या ठिकाणीसुद्धा असाच सेम प्रॉब्लेम असतो. बऱ्याचदा असं होतं की आपण एक शिक्षण घेतो, मात्र ज्यावेळेला आपण जॉबला जातो तर त्यावेळेला त्या ठिकाणी आपण सेट नाही होऊ शकत किंवा त्या प्रमाणात आपल्याला पाहिजे तेवढं आपण म्हणजे म्हणतो ना आपल्याला एक स्थिरता त्या ठिकाणी आलेली नसते. त्यालाही रिझन हेच असतं की तुमचं एज्युकेशन सेक्टर, की तुम्ही काय शिकलेला आहात आणि तुम्ही कोणत्या पदावर किंवा कोणत्या नोकरी तिथे करत आहात. तर माझ्याकडे अशा असे बरेचसे उदाहरणं आहेत. एक जसं की माझ्या पत्रिका येतात त्या त्या थ्रू आहेत किंवा माझ्या ओळखीमध्ये मी कुठे पाहिले आहेत ते उदाहरणं आहेत. तर ते मला म्हणजे एक सांगायचं इथे आहे की जर तुम्ही एखादं एज्युकेशन घेता आहात, तुम्हाला एखादी फील्ड निवडायची आहे, तर तुम्ही त्यावेळेला ही पत्रिका बघणं आवश्यक आहे. आणि त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही ऑलरेडी नोकरीवर आहात पण तिथे तुम्हाला जर काही मिळत नाही आहे, तुमच्या म्हणजे तुमचं सॅटिस्फॅक्शन आहे, तर हे नक्कीच गणित कुठेतरी चुकलेलं असतं आणि त्यामुळे आपल्याला स्टेबिलिटी येत नाही त्या ठिकाणी. म्हणून आपण पत्रिका बघणं आवश्यक असतं की जेणेकरून आपण ज्या फील्डला आहोत त्या फील्डमध्ये आपण प्रगती करावी. आपला म्हणजे नुसतीच प्रगती आहे, पैसा आहे, सगळ्याच काही गोष्टी आहेत या ठिकाणी. तर ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला हवे असेल तर त्यासाठी हे बघणं गरजेचं आहे. त्यानंतर एक नोकरीला धरून एक पार्ट येतो तो म्हणजे गव्हर्नमेंटचा असतो की बरेच जण असे असतात की ज्यांना गव्हर्नमेंट जॉब हवा असतो. लेडीजमध्ये तो प्रकार जास्त असतो, परंतु काही जेंट्सही आहेत की जे गव्हर्नमेंटसाठी ट्राय करतायत परंतु त्यांना पाहिजे तसं मिळत नाही आहेत किंवा खूप प्रयत्न करतायत, खूप हे करत आहेत पण त्यांना मिळत नाही आहे. तर अशा वेळेला सुद्धा दोन प्रकार दिसून आलेले आहेत. एक तर त्यांच्या पत्रिकेत तो योग नाहीच की गव्हर्नमेंटला जॉब करू शकतील. आणि दुसरे जे प्रकार बघण्यात आलेत या याच्यामध्ये की त्यांचे जे ग्रहमान आहेत, कारण जे आपण म्हणतो की नोकरीसाठी किंवा गव्हर्नमेंटसाठी ज्या काही ग्रह लाग जे काही ग्रह आहेत ते एक एक विशिष्ट असे न हे दिली गेलेली आहेत त्यांना, की हा ग्रहाकडनं आपण गव्हर्नमेंट बघतो आहे किंवा हा ग्रह जर चांगला असेल तर करिअर वाईज खूप टॉपला जातो हा व्यक्ती. तर ते जे ग्रह असतात ते ग्रह कुठेतरी कमकुवत असलेली पाहिली गेलेली आहेत. मग त्यावेळेला आपण त्यांना त्यांचं बलवान करण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे त्यासाठी आपण उपाय देतोय समोरच्याला. आणि ज्यावेळेला ते उपाय करतात त्याबरोबरीने मेहनत करतात. इथे मी असं मुळीच म्हणणार नाही की नुसते उपाय करा आणि बसून मजा बघा, असं होत नसतं. तर त्या मेहनतीला जोड म्हणून आपण हे उपाय करत असतो, नाही तर नुसतंच मेहनत करतोय आणि काही मिळत नाही, आउटपुट मिळत नाही आहे आणि कालांतराने आपण सोडूनच देतो. कारण बरेच असेही माझ्याकडे पत्रिका येतात आणि मी त्यांना विचारते की अहो तुमच्या ज्या गव्हर्नमेंटचे चान्स आहेत पण मग तुम्ही अजूनपर्यंत गव्हर्नमेंटला ट्राय केलं नाही का? त्यावेळेला हेच उत्तर येतं, मॅडम पूर्वी केलं होतं परंतु काही झालं नाही म्हणून सोडून दिलेलं आहे. तर अशा काही रिझन्समुळे आपल्या हाती असलेला जॉब, आपल्या पत्रिकेनुसार असलेला आपला जॉब हा आपल्याला मिळत नाही. कारण जर ते ग्रह तुम्ही चांगले करून घेतले तर तुम्हाला गव्हर्नमेंट जॉबसुद्धा मिळू शकतात. तर त्याच्यामुळे पहिली हे येतं की पहिले तुम्हाला पत तुमच्या पत्रिकेनुसार गव्हर्नमेंट जॉब आहे का, असेल तर त्यासाठी काय रे कारण आहे की ना अजूनपर्यंत झालं नाही आहे काम, मग ते उपाय करणं गरजेचं आहे. आणि जर नसेलच तर तो विषय येतच नाही त्या ठिकाणी. म्हणजे मग त्या ठिकाणी जर कोणी प्रयत्न करत असेल तर त्याने ते सोडून आपल्या जॉबच्या ठिकाणी फोकस करावा. तर हेच मला या याच्यातनं सांगायचं आहे की ज्यावेळेला आपण नुसतंच मी बिझनेससाठी नाही तर ह्याही गोष्टींसाठी आपण ह्या गोष्टी बघतो आहे की ज्या ठिकाणी एज्युकेशन बघणं गरजेचं आहे राय आपल्या पुढच्या येणाऱ्या फ्युचरमध्ये की आपण चांगला जॉब मिळव मिळवण्यासाठी की राईट पाथ आपला जर भेटला तर आपण इथे तिथे भटकणार नाही, आपले वर्ष वाया जाणार नाही, आपली मेहनत वाया जाणार नाही आहे. आणि त्याचप्रमाणे गव्हर्नमेंटसुद्धा आपण गव्हर्नमेंटसाठी सुद्धा आपण ह्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. तर आज मी इथेच थांबते. धन्यवाद.